नमस्कार मंडळी, आर्ट ऑफ कुकिंगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. जास्त पसारा न करता इडलीपेक्षाही टेस्टी असा हा नाश्ता आणि त्यासोबत चटपटीत चटणी असा हा टेस्टी नाश्ता तुम्ही कधीही विसरणार नाही. चला तर मग हा इडलीसारखा खमंग नाश्त्याची recipe कशी बनवायची हे मी तुम्हाला आज इथे सांगणार आहे. आणि गरमागरम हा नाश्ता खायला खूप छान लागतो आणि मुलंसुद्धा हा नाश्ता आवडीने खातात. तर असा हा खमंग आणि टेस्टी नाश्ता तुम्हाला बनवायचा असेल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर येथे आपल्याला सुरुवातीला लागणार आहे एक वाटी ज्वारीचं पीठ. त्याचबरोबर आपण यामध्ये एक वाटी बारीक रवा वापरणार आहे आणि यामध्ये आपण अर्धी वाटी दही वापरणार आहे. आणि ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण येथे एक वाटी पाणीसुद्धा वापरणार आहे. आणि हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर हे मिश्रण आपल्याला मध्यम पातळ भिजवून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये पिठाच्या गाठा व्हायला नको म्हणून आपण हे मिश्रण एक दोन मिनिट व्यवस्थित भिजवून घेऊ. तर आता हे पीठ व्यवस्थित भिजवून झालेलं आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि आता आपण हे मीठ या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आपण या मिश्रणामध्ये रव्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपण हे मिश्रण दहा मिनिटांसाठी असंच बाजूला झाकून ठेवून देऊ. आणि तोपर्यंत आपण चटपटीत चटणी कशी बनवायची ते बघूया. तर येथे आपण भाजून घेतलेले अर्धी वाटी शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. तर येथे मी थोडे ओल्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे. यामध्येच आपण दोन ते तीन हिरव्या मिरच्या वापरणार आहे. दोन ते तीन चमचे आपण यामध्ये डाळवं घालून घेऊ. सोलून घेतलेल्या लसणाच्या पाच ते सहा पाकळ्या वापरणार आहे आणि यामध्ये आपण थोडी हिरवीगार कोथिंबीर घालून घेऊ आणि साधारणतः आपण यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेऊ आणि यामध्ये आपण थोडं पाणी घालून आपण हे मिक्सरमधून बारीक फिरवून घेऊ. तर येथे आपल्याला चटणी किती पातळ हवी आहे त्या अंदाजे आपण यामध्ये पाणी घालू शकतो. एका पॅनमध्ये आपण येथे थोडं तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा उडदाची डाळ घालून घेऊ आणि यामध्येच आपण अर्धा चमचा डाळवंसुद्धा घालून घेऊ आणि अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं आणि एका सुक्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे आणि सात ते आठ कढीपत्त्याचे पानं आणि हे आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आपण थोडा कोथिंबीर घालून घेऊ आणि ही फोडणी आपण चटणीमध्ये टाकून घेऊ. तर अशी ही चटपटीत चटणी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. या चटणीमुळे या नाश्त्याला दुप्पट चव येते आणि ही फोडणी आपण चमच्याच्या सहाय्याने चटणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर येथे आता आपली ही चटणी तयार आहे. तर आता आपण बाजूला ठेवून दिलेला रवा भिजला आहे का ते बघून घेऊ.
तर येथे हा रवा छान भिजलेला आहे. आता आपण यामध्ये साधारणतः अर्धी वाटी पाणी टाकून घेऊ. तर यामध्ये आपण एक वाटी रवा आणि एक वाटी पिठासाठी दीड वाटी पाणी वापरलेलं आहे आणि अर्धी वाटी दही वापरलेलं आहे. idli बनवत असताना आपण ज्याप्रमाणे पीठ पातळ करून घेतो त्याच प्रकारे आपल्याला इथे हे पीठसुद्धा पातळ करून घ्यायचं आहे. तर आता आपण यामध्ये काही भाज्या वापरणार आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला छोट्या आकाराचा कांदा, एक छोटी बारीक करून घेतलेली शिमला मिर्च आणि एक छोटा बारीक करून घेतलेला टोमॅटो. साधारणतः आपण येथे बारीक कट करून घेतलेली अर्धी वाटी कोथिंबीर घालून घेऊ. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक ठेचून घेतलेल्या आहे, त्यासुद्धा आपण यामध्ये घालून घेऊ. तुम्हाला हवं तर यामध्ये तुम्ही मिरची कट करून सुद्धा वापरू शकता. आणि यामध्ये आपण अर्धा चमचा सांबार मसाला घालून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये तुम्हाला अजून काही भाज्या वापरायच्या असतील त्यासुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. आणि हे मिश्रण आपण साधारणतः एक मिनिट व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे या पिठामध्ये या सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स होतील. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण सर्वात शेवटी जेव्हा आपल्याला नाश्ता बनवायचा आहे तेव्हा आपण यामध्ये चिमूटभर सोडा घालून घेऊ. आणि या मिश्रणामध्ये सोडा घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण परत चांगल्या प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणापासून आपण वाफवून अप्पेसुद्धा बनवू शकतो. तर येथे आपण तडका पॅन गरम करून घेतलेला आहे आणि यामध्ये साधारणतः एक ते दोन चमचे तेल टाकून घेऊ. आणि येथे आपल्याला पॅनमध्ये थोडं तेल गरम झाल्यानंतर तेल हे सर्व पॅनमध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण जे मिश्रण घालणार आहे ते पॅनला चिटकायला नको म्हणून आपण येथे पॅनला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण या पॅनमध्ये साधारणतः दोन पळी मिश्रण घालून घेऊ. तर येथे आपल्याला ज्या आकाराचे idli किंवा डोसा बनवायचा आहे त्याप्रमाणे आपण येथे हे पीठ वापरू शकतो. आता आपण यावर झाकण ठेवून हे एक दीड मिनिटासाठी भाजून घेऊ. तर येथे आपल्याला हा डोसा भाजत असताना मंद आचेवरतीच आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर येथे या डोशाची वरची बाजू थोडी सुकल्यानंतर आपण हा डोसा पलटवून घेऊ. तर आता हा डोसा एका बाजूने भाजून झालेला आहे. आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा हा डोसा व्यवस्थित भाजून घेऊ. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हा डोसा एक ते दोन मिनिटासाठी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूने सुद्धा हा डोसा असा छान खरपूस भाजला गेलेला आहे. आणि तुम्हाला हा डोसा अजून सुद्धा खरपूस भाजायचा असेल तर तुम्ही हा डोसा अधूनमधून पलटवून भाजून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता हे डोसे दिसायला किती छान दिसत आहे. तसेच हे डोसे खायला सुद्धा खूप छान लागतात. अशा प्रकारे आपण उरलेल्या सर्व पिठाचे डोसे तयार करून घेतलेले आहे. तर हे डोसे या चटपटीत चटणीसोबत खायला खूप छान लागतात. अजिबात पसारा न करता सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही हा नाश्ता नक्कीच ट्राय करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.